1928 पासूनचे सातबारे हे तुम्हाला या वेबसाईटवर मिळणार आहेत. म्हणजेच तुम्हाला जुन्यात जुना सातबारा केव्हापासूनचा आहे तो जर उपलब्ध असेल तुमचा वेबसाईटवर तर तो तुम्हाला मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे आपण डाउनलोड करू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आज आपण जुने डॉक्युमेंट कशा प्रकारे काढायचे हा व्हिडिओ आपण बघणार आहेत. आणि जुने डॉक्युमेंट जे भूमी अभिलेख आणि तहसीलमध्ये 64 प्रकारचे जमिनीचे डॉक्युमेंट असतात ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे आपण डाउनलोड करणार आहेत. आणि पुणे सहित सगळेच जिल्हे आता अपडेट झालेले आहेत आणि पुणे आता वेबसाईटवर दिसायला लागलेले आहे. हळूहळू त्याची जे अपडेट आहेत प्रत्येक जिल्हा आणि प्रत्येक गाव हे अपडेट होणं सुरू झालेलं आहे. आणि पुणे सहितच आज आपण बघणार आहेत की जुने डॉक्युमेंट सातबारा फेरफार असेल, कढई पत्रक असेल, फाळणी बारा असेल, कन्स्ट्रक्शन स्कीम असेल, योजना पत्रक असेल, शेतपुस्तक असेल, पोट हिस्सा पत्रक असेल, अशा प्रकारचे 64 डॉक्युमेंट आहेत. ते आपण ऑनलाईन काढायचा आज प्रयत्न करणार आहे आणि मी आज तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. पहिली स्टेप जी आहे ती सगळी सेम राहणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट कसा काढायचा, म्हणजे त्याच्यात जर तुम्हाला डॉक्युमेंट 64 प्रकारमधला कोणता काढायचा आहे तुम्ही चॉईस करून जी स्टेप आहे त्या सगळ्या सेम असणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघितला तर तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळून जाणार आहे की जुने डॉक्युमेंट आपण कशा प्रकारे काढू शकतो. आणि 1935 पासूनचे डॉक्युमेंट अवेलेबल आहेत. जर तुम्हाला कोणत्याही कामासाठी या डॉक्युमेंटची गरज असेल तर तुम्ही इकडून डाउनलोड करून PDF through तुम्ही हे डॉक्युमेंट काढू शकणार आहे. तर चला आपण उशीर न करता व्हिडिओ सुरू करूया आणि तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे आपण डाउनलोड करू शकतो. आता सगळ्यात आधी आपल्याला तुमच्या फोनमध्ये जो क्रोम ब्राउझर असेल तो तुम्हाला ओपन करणार आहे. तुम्हाला समजवण्यासाठी मी PC screen मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यावरून तुम्हाला समजवण्यासाठी सोपं जाईल मला. तर आपण कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊया आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे आपल्याला डाउनलोड करायचं. तुम्ही क्रोम ब्राउझर ओपन केला का त्याच्यानंतर तुम्हाला एक मी वेबसाईट देईल, ती तुम्हाला तिथे क्लिक करायची आहे. वेबसाईटचं नाव आहे आपले अभिलेख.mahabhumi.gov.in अशा प्रकारची वेबसाईटचं नाव आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही वेबसाईट क्लिक करा, डायरेक्टली या पेजवर तुम्हाला ट्रान्सफर केलं जाईल. आता अशा प्रकारची वेबसाईट ही बऱ्याच लोकांनी बघितली असेल आणि आता जी वेबसाईट आहे त्याच्यात भरपूर चेंजेस केलेले आहेत. जुने मी जे व्हिडिओ बनवलेले आहेत ती वेबसाईट आणि आताची वेबसाईट ह्यामध्ये भरपूर फरक आहे. जरी तुम्ही जुनी वेबसाईट हँडल केली असेल तरी हा व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला याच्यात चेंजेस कशा प्रकारे झालेले आहेत, किती सोयीस्कर बनवलेले आहे, किती सोपं करून ठेवलेली आहे ती पण तुम्हाला समजेल. सगळ्यात आधी नवीन युजर असतील त्यांच्यासाठी मी हा थोडक्यात एक व्हिडिओ बनवून टाकतो, त्याच्यानंतर तुम्हाला मी समजवतो कशा प्रकारे डाउनलोड करायचे. आणि पुणे सुद्धा अपडेट झालेला आहे. तर तुम्ही वरती बघितलं तर राईट साईडला तुम्हाला लँग्वेज चेंज करण्यासाठी येईल, तर तुम्ही इंग्लिश ठेवू शकता, मराठी पण ठेवू शकता. आपण समजवण्यासाठी मराठी घेऊया. मराठी घेतल्यानंतर तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड बनवायचा आहे. लॉग इन ID आणि पासवर्ड हा मेन आहे. तर लॉग इन ID आणि पासवर्ड पहिले आपण बनवूया. तर इथे तुम्ही बघत असतील की न्यू युजर वापरकर्ता म्हणजे नवीन वापरकर्त्यासाठी एक ऑप्शन येईल, तर तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. नवीन वापरकर्ता नोंदणी ह्याच्यावर तुम्ही क्लिक केला की पूर्ण तुम्हाला इथे डिटेल भरावी लागणार आहे. आता पासवर्ड आणि लॉग इन ID हा जो बनवायचा आहे तोच मेन आहे, तो तुम्ही बघून घ्या. ही जी वरची माहिती आहे ती तर सगळ्यांसाठी सोपी आहे आणि सगळे ते भरू शकणार आहेत. तिथे पहिले नाव, मधलं नाव, आडनाव, लिंग, राष्ट्रीयत्व, मोबाईल नंबर, व्यवसाय, ईमेल ID आणि जन्मतारीख हे सगळं तुम्हाला भरून इथे तुम्ही लॉग इन IDसाठी चेक करायचं आहे. लॉग इन ID हा तुम्ही कशा प्रकारे ठेवायचा, तुम्ही इथे स्क्रीनवर एक बघू शकणार की अशा प्रकारचा तुम्हाला लॉग इन ID बनवायचा आहे. लॉग इन ID बनवण्यासाठी पहिलं अक्षर हे तुम्हाला कॅपिटल ठेवायचं आहे, नंतर तुमचं काही जे काही असेल ते तुम्ही टाकू शकता स्मॉल लेटरमध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला एक अंक वापरायचा आहे, म्हणजे 3-4 अंक वापरायचे आहेत. इथे एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला दाखवलेलं अशा प्रकारचा तुम्ही लॉग इन ID बनवायचा आहे. लॉग इन ID बनवल्यानंतर इथे टाईप केल्यानंतर उपलब्धता तपासा, म्हणजे तुमचा लॉग इन ID आहे तो उपलब्ध आहे की नाही हे तपासण्यासाठी इथे तुम्ही खाली जे दिसतं उपलब्धता तपासा ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. उपलब्ध असेल तर तुम्हाला ग्रीन टिक येईल आणि तुम्ही पासवर्डसाठी ट्रान्सफर केले जातील. आणि पासवर्ड घेतल्यानंतर तुम्ही डायरेक्टली लॉग इन ID आणि पासवर्ड हा तुम्हाला लिहून ठेवायचा आहे. भविष्यात तुम्हाला तोच लॉग इन ID कायम वापरायचा आहे, कारण की तुम्ही परत या वेबसाईटवर येतील तर तुम्हाला लॉग इन करण्यासाठी विचारलं जाईल, तर लॉग इन केल्यानंतरच तुम्ही ही वेबसाईट हँडल करू शकणार आहात. आता हा झाला लॉग इन ID कसा बनवायचा तो मी तुम्हाला समजावला. आता पासवर्ड कसा, कारण की पासवर्ड हा सुद्धा तिथे एक सांगितलेलं आहे की त्याच्यात स्मॉल कॅपिटल आणि एक कोणतंही अंक वापरा आणि जे सिम्बॉल आहेत ते वापरण्यासाठी सांगितले आहे. तर तुम्ही इथे बघत असतील अशा प्रकारचा तुम्हाला लॉग इन पासवर्ड बनवायचा आहे आणि पासवर्ड हा अशा प्रकारचाच असला पाहिजे तरच तुम्हाला लॉग इनसाठी सोयीस्कर होईल, नाहीतर तुम्ही लॉग इन करू शकणार नाही. तर अशा प्रकारचा लॉग इन ID आणि पासवर्ड बनवल्यानंतर सरळ तुम्हाला लॉग इनसाठी जायचं आहे. लॉग इन करण्यासाठी गेल्यानंतर तुम्ही इथून भाषा निवडलीच आहे, मराठी निवडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हा माझा लॉग इन ID आणि पासवर्ड आहे तर मी टाईप करून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे तुमचा जो कॅप्चा आहे 40 48 3 अशा प्रकारचा कॅप्चा आहे तर तो तुम्ही तिथे टाईप करायचा आहे आणि लॉग इनवर क्लिक करायचा आहे. का अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला येईल. तर इथे तुम्हाला विचारलं जाईल की अपडेट पासवर्ड करायचा आहे की असाच ठेवायचा आहे, तर तुम्ही अपडेट पासवर्डवर क्लिक करा, म्हणजे तुमचा पासवर्ड तिथे सेव्ह होऊन जाणार आहे. आता इथे तुम्ही बघत असतील तर इथे कार्यालय आहे, जिल्हा आहे, तालुका आहे, गाव आहे, दस्तावेजचा प्रकार आहे. तर तुम्हाला इथे कार्यालय निवडून घ्यायचं आहे. तहसील ऑफिस म्हणजे जुने सातबारे वगैरे काढायचं असेल तर तुम्हाला तहसील कार्यालय निवडून घ्यायचं आहे. तुमचा जो जिल्हा असेल तो इथून निवडून घ्यायचा आहे. आता इथे तुम्हाला पहिले पुणे हा दिसत नव्हता, इथे तुम्ही बघत असतील पुणे जिल्हा हा अपडेट झालेला आहे आणि बरेच जिल्हे अपडेट झालेले आहेत. पुणेमध्ये तुम्ही आता बघू शकता मुळशी आणि हवेली हे दोन तालुके अपडेट केलेले आहेत. तर आपण मुळशी घेऊया. मुळशी घेतल्यानंतर कोणतंही एक गाव तुमचं जे काय असेल ते गाव तुम्हाला निवडायचं आहे. मी आता पहिलंच गाव जे आडगाव आहे ते घेतोय. त्याच्यानंतर इथे दस्तावेज निवडा अशा प्रकारचा ऑप्शन येईल. तर दस्तावेज तुम्हाला ferfar मिळेल, जुना जुना सातबारा मिळेल, 8चा उतारा मिळेल. आपण सातबारा घेऊया. सातबारा घेतल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा गट नंबर, हिस्सा number, old survey number, survey number जो काय असेल. आता तुम्हाला समजा जुना सर्वे नंबर 123 होता, 123 होता, तर इथे तुम्हाला तो टाईप करायचा आहे. 123 तुम्ही टाईप केला का इथे सर्च करायचा आहे. मग 123 गट नंबरचा पण जुना सातबारा दाखवला जाईल, 123चा तुम्हाला ओल्ड सर्वे नंबरचा दाखवला जाईल. तर कशा प्रकारे दाखवल तो पण मी सांगतो तुम्हाला. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे दाखवलं जाईल. इथे तुम्ही बघत असतील सर्वे नंबर 123 हिस्सा नंबर 2 अशा प्रकारे दाखवलेला आहे. तर तुम्ही इथे स्क्रोल करू शकता. इथे जर तुमचा 1934चा इथे तुम्ही बघत असतील 1934, 1928 पासूनचे इथे तुम्हाला सातबारे दिले आहेत. तर आपण 1934चा पहिले आपण बघूया. 1934चा सातबारा 123चा सगळ्यात जुना हा सातबारा आहे. आता हा जो आहे तो 7 12 12 आहे, 7 आणि 12 बरोबर आहे. इथे तुम्ही खुद आहे म्हणजे इथे नाव वगैरे तर काही दिलेलं नाही. आपण दुसरा एक ट्राय करूया. 123 1928चा बघूया, म्हणजे आपल्याला सातबारा, हां हे बघा तुम्ही इथे बघत असतील 1928 इथे दाखवत आहे तुम्हाला, 28, 29, 30, 31, 32 अशा प्रकारचे तुम्हाला जुने जुने सातबारे तुम्हाला बघायला भेटतील. म्हणजेच इथे तुम्ही बघत असतील सर्वे नंबर 123 हिस्सा नंबर 3, म्हणजे मी इथे एक नॉर्मली घेतलेला आहे. आता हिस्सा नंबर 3चा काढला. आता समजा तुम्हाला हिस्सा नंबर 4चा पाहिजे तर तुम्हाला इथून पुढे स्क्रॉल करायचं आहे. इथे 1 2 3 4 5 असं लिहिलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही स्क्रॉल करत जा, म्हणजे जर त्याच्यात हिस्सा नंबर 4 असेल तर तुम्हाला तिथे मिळून जाईल. आता 1952 पासून आता हिस्सा नंबर त्याच्यात 4 नाही आहे म्हणून इथे तुम्हाला दाखवत नाही आहे. म्हणजेच तुम्हाला जर हिस्सा नंबर 123चा 3, 1, 2 जे काही हिस्से झालेले आहेत त्यापैकी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला इथून मिळून जाईल. आता मी तुम्हाला दाखवलं की कशा प्रकारे सातबारा आहे. इथे बघा 1928 पासूनचे सातबारे हे तुम्हाला या वेबसाईटवर मिळणार आहेत. म्हणजेच तुम्हाला जुन्यात जुना सातबारा केव्हापासूनचा आहे तो जर उपलब्ध असेल तुमचा वेबसाईटवर तर तो तुम्हाला मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे आपण डाउनलोड करू शकतो. म्हणजे हा मी एक थोडक्यात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जुने डॉक्युमेंट काढण्यासाठी मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत, पण आता नवीन जिल्हे आणि पहिले जे पुनर्लोकन कार्ड करा अशा प्रकारचे ऑप्शन यायचे हे सगळे रिमूव्ह करण्यात आलेले आहे. डायरेक्टली तुम्ही तिकडे क्लिक केलं का सातबारा तुमचा जुन्यात जुना सातबारा आहे तो डाउनलोड होणार आहे आणि तुमच्या फोनमध्ये किंवा PCमध्ये सेव्ह होणार आहे. त्याच्यानंतर तो तुम्ही ऑफिशियली कामासाठी कुठेही वापरू शकणार आहेत. त्यांनीच हा आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण अशी माहिती पोहोचली जाईल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.